नारळी पौर्णिमा म्हटलं की सर्वांकडेच एक पारंपरिक पदार्थ हा नेहमी बनवला जातो, तो म्हणजे नारळी भात. तर आपण आज पाहणार आहोत मऊ लुसलुशीत असा नारळी भात कसा बनवायचा. त्याचबरोबर आपण आज केशरयुक्त नारळी भात बनवणार आहोत. तर पहा, आपला नारळी भात किती मस्त असा झालेला आहे, एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. त्याचसोबत मस्त असं याला केशराचा सुगंध आणि वेलचीची चव आहे. स्वागत आहे तुमचं Jyoti's paripoorn kitchenमध्ये. चला पाहूया आपण असा केशरी भात किंवा नारळी भात कसा बनवायचा. तर यासाठी आपण नारळ घेतलेला आहे. ओला नारळ संपूर्ण खवणून घ्यायचा आहे. त्याचसोबत आपण 3 वाट्या एवढा गूळ घेतलेला आहे. तर जे आपलं वाटीचं प्रमाण असतं, नेहमीची जी वाटी असते त्यानेच सर्व प्रमाण मी आज घेतलेलं आहे. तर 1 वाटी काजू, 1 टेबलस्पून वेलची पूड, त्याचबरोबर 7 ते 8 लवंगा आणि 1 टेबलस्पून एवढा आपण या ठिकाणी चारोळे घेतलेले आहेत. त्यासोबत तुम्हाला आवडीचे ड्रायफ्रूट्स म्हणजे जसं की मनुके घेऊ शकता किंवा पिस्तेसुद्धा घेऊ शकता. तर काजूचे तुम्ही तुकडे करून घेतले तरीही चालणार आहे. तर पहिल्यांदा आपण तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी कोलम तांदूळ घेतलेला आहे 2 वाटी. त्यासोबत आपण 1 वाटी यामध्ये साधा आपण जो बासमती तांदूळ असतो लांब दाण्याचा तो घ्यायचा आहे. तर तो सुद्धा 1 वाटी घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही फक्त लांब दाण्याचा बासमती तांदूळ किंवा आपण जो बिर्याणी राईस वापरतो तो जरी या ठिकाणी 3 वाट्या घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हा संपूर्ण तांदूळ व्यवस्थित 2 वेळा धुवून घ्यायचा आहे पाणी घालून. आता आपला तांदूळ छान धुवून झालेला आहे. तर आपण याच्यातलं पाणी काढून ठेवूया आणि हा तांदूळ असाच ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या शेगडीवरती किंवा दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपण पाणी घेणार आहोत. 3 वाट्या तांदूळ असल्यामुळे मी 6 वाटी पाणी गरम करायला ठेवत आहे. पाणी आपण वाट्याने मोजूनच घ्यायचं, म्हणजे भात अगदी मोकळा होतो, जास्त चिकट होत नाही. त्यासाठी आपण वाटीने पाणी मोजूनच घ्यायचं. आणि आता आपण हे गरम करायला ठेवूया. तर दुसऱ्या एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण 2 टेबलस्पून एवढं तूप घ्यायचं आहे. तर ज्या पातेल्यामध्ये आपण भात बनवणार आहोत ते पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं, कारण भात शिजल्यानंतर तो दुप्पट होतो. त्याचबरोबर आपण यामध्ये गूळ आणि खोबरंसुद्धा मिक्स करणार आहोत, त्यामुळे मोठ्या पातेल्यामध्येच हा भात करायला घ्यायचा. आता तूप वितळलेलं आहे, त्यामध्ये आपण लवंगा घालूया. 7 ते 8 लवंगा घातलेल्या आहेत. लवंगा छान अशा तळल्या गेल्या की आपण यामध्ये पुढचे जिन्नस घालणार आहोत. तर आपण या ठिकाणी आता काजू घालणार आहोत. 1 वाटी काजू घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही काजूचे तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालणार आहे, परंतु अखंड काजू हे आपल्या भातामध्ये छान उठून दिसतात, सुंदर दिसतात. त्याचबरोबर आपण अशा प्रकारे जेव्हा तुपामध्ये काजू तळून घेतो तेव्हा ते भातामध्ये छान क्रंची लागतात. त्यामुळे आपण मिनिटभर याला छान परतून घ्यायचं आणि त्याला थोडासा रंग चेंज व्हायला लागला की मग आपण यावरती तांदूळ घालायचा आहे.
आता तांदूळसुद्धा आपल्याला पहिल्यांदा 1 मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा, हाय फ्लेम ठेवायची नाही. तर या ठिकाणी पहा, मस्त असा आपला काजूसोबत तांदूळ परतला जात आहे. तर अशा प्रकारे छान मिनिटभर परतून घेतला की आपला भात छान मोकळा सळसळीत व्हायला मदत होते. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, म्हणजे 1 चमचाभर मीठ यामध्ये घालायचं आहे. आता मीठसुद्धा आपण तांदळासोबत मिक्स करून घेऊया. आता आपण मिनिटभर याला असंच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे. पाणी नेहमी आपण भात शिजताना गरमच घालायचं, म्हणजे भात छान असा मोकळा होतो, चिकट होत नाही. तर संपूर्ण आपण 6 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता एकदा ढवळून घेऊया आणि याला उकळत ठेवणार आहोत आपण. मीडियम फ्लेमवरतीच याला आपण शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, छान आता उकळी फुटलेली आहे आणि भात शिजत आहे आपला. तर या ठिकाणी आता गॅस एकदम लो करायचा आणि झाकण ठेवून आपण याला 5 ते 7 मिनिटांमध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हा भात तयार होतो. तर आपला भात तयार होत आहे तोपर्यंत आपण एका कढईमध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घ्यायचं आहे. तर पहा, तूप वितळलं की आपण यामध्ये पहिल्यांदा चारोळी तळून घेणार आहोत. तर यातले चमचाभर तळलेले चारोळी काढून ठेवणार आहे थोडेसे डेकोरेशनसाठी. आता आपण यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. तर संपूर्ण एक ओला नारळ खवणून घेतला होता, साधारणपणे 2 कप एवढा हा ओला नारळ आहे, तेवढा संपूर्ण आपण आता पहिल्यांदा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर 3 वाट्या एवढा गूळ घेतलेला आहे. जर आपला 3 वाटी तांदूळ असेल तर आपण यासाठी 3 वाटीच गूळ घ्यायचा. तुम्हाला जर हा भात थोडासा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी 4 वाटी एवढा सुद्धा गूळ घेऊ शकता. तर आमच्याकडे थोडासा गोडीला कमी असा नारळी भात लागतो, त्यामुळे मी जेवढा तांदूळ घेते तेवढाच गूळ घेते. आता गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेम ठेवून आपण अशा प्रकारे व्यवस्थित असा संपूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला मिश्रण शिजवायचं नाही आहे, फक्त मी गुळातल्या गाठी संपूर्ण काढून घेत आहे आणि सॉफ्ट असं हे गुळाचं मिश्रण तयार होत आहे. तर पहा, जेवढे पण जाड जाड कण होते गुळाचे ते संपूर्ण असे दाबून घ्यायचे आणि हे छान असं गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त हे मिक्स झालं की आपण गॅस बंद करायचा आणि आता हे मिश्रण आपल्याला शिजलेल्या भातामध्ये घालायचं आहे. तर पहिल्यांदा पाहूया आपण आपला भात कितपत शिजलेला आहे. तर चेक करूया की भाताला छान अशी वाफ आलेली आहे.
तर पहा, भात एकदम मोकळा झालेला आहे. तर आपण आता एखादा कण याच्यातला दाबून पाहायचा आहे की भात आपला कितपत शिजलेला आहे. तर हा 80% भात शिजलेला आहे. आणखी 2-3 मिनटं आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे हा भात पूर्णपणे शिजला जाईल. तर आपण यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ आता आपण याला काढणार आहोत. 1 ते 2 मिनिटांमध्ये हा पूर्ण भात शिजला जातो. तर पहा, एक वाफ आल्यानंतर पूर्ण हा तांदूळ शिजला गेलेला आहे आणि मोकळा सळसळीत भात आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण गूळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं कढईमध्ये ते घालायचं आहे. संपूर्ण मिश्रण या भातावरती घालायचं आणि लगेचच आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर शिजलेला भात आणि त्यासोबत ओल्या नारळाचं आणि गुळाचं मिश्रण हे व्यवस्थित एकजीव होईल अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तर हे मिक्सिंग करण्यासाठीच आपल्याला मोठं पातेलं लागतं, त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं होतं की आपण ज्यावेळी असा नारळी भात करतो त्यावेळेला थोडंसं पातेलं मोठं घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिक्सिंग करणं सोपं जातं. आणि मिक्सिंग करत असताना आपण अगदी हलक्या हाताने तांदूळ मिक्स करायचा, म्हणजे तांदळाचा जो लांब दाणा असतो तो मोडत नाही आणि व्यवस्थित असा हा भात अखंड राहतो. तर मिक्सिंग करताना अगदी जास्त भरभर याला हलवायचं नाही, तर अगदी सावकाशपणे याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, गूळ आणि जे नारळाचं सारण आपण तयार करून ठेवलं होतं ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण परत याला एकदा वाफ काढायची आहे, पण वाफ काढण्यापूर्वी आपण यावर थोडंसं आता केशराचं दूध घालून घेणार आहोत, कारण आपण केशरी चवीचा असा भात करत आहोत. त्यामुळे मी एका वाटीमध्ये दूध आणि केशराचं मिश्रण करून ठेवलेलं आहे. तर हे आपण आता पहिल्यांदा भातावरती घालायचं आहे आणि थोडंसं चमच्याने आपण हे केशराचं दूध आपण पसरवून घेऊया. आता आपण यावरती वेलची पूड घालणार आहोत. तर 1 टेबलस्पून एवढी वेलची पूड घातलेली आहे. आपण वेलची पूर्णपणे मिक्स करून घेऊया. तर केशराचं दूध आणि वेलची अशा प्रकारे पूर्णपणे भातामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यासाठी भात हा तळातून हलवून घ्यायचा. तर पहा, या प्रकारे आपला भात हा व्यवस्थित असा तळातून हलवून झालेला आहे. आता आपण यावर 1 चमचाभर तूप सोडायचं आहे. तर तूप सोडताना पातेल्याच्या कडेला सोडायचं आहे आणि थोडंसं मध्यभागीसुद्धा सोडायचं, म्हणजे तूप हे संपूर्ण भाताला व्यवस्थित लागलं जातं. आता झाकण ठेवूया आणि आपण याला एक वाफ काढूया, म्हणजे गुळाचं सारण आणि त्याचबरोबर तूप आणि वेलचीसुद्धा भातामध्ये छान मुरली जाते. तर पहा, 1 मिनिटाची वाफ आपण काढलेली आहे आणि अशा प्रकारे आपला छान असा मौसूद मोकळा असा आपला नारळी भात तयार झालेला आहे.
तुम्ही पाहू शकताय किती झटकीपट आपला नारळी भात तयार होतो. आणि गुळातला नारळी भात बनवणं ही आपली पारंपरिक पद्धत आहे आणि हा चवीला इतका सुंदर लागतो. तर पहा, आपण आता याची मूठ पाडून घेऊया. तर पहा, नैवेद्यासाठी आपला छान असा नारळी भात तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झटकीपट नारळी भात बनवू शकता. आता याला थोडंसं डेकोरेट करण्यासाठी आपण तळलेले काजू आणि थोडेसे आपण यावर चारोळे घालणार आहोत. त्याचबरोबर आपण थोडंसं यावरती केशरसुद्धा घालायचं आहे. केशरी दूध तर आपण भात बनवताना वापरलेलंच आहे, पण वरून थोडंसं आपण डेकोरेशनसाठी केशरसुद्धा घालायचं आहे. या प्रकारे पहा, केशरयुक्त नारळी भात आपला तयार झालेला आहे. चला तर टेस्ट करून पाहूया आपला नारळी भात कसा झाला आहे. छान असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. त्याचसोबत केशर आणि वेलचीचा इतका मस्त दरवळ घरामध्ये सुटलेला आहे. तर सर्वजण आता नारळी भाताचा आस्वाद घेणार आहेत. आणि तुम्हीसुद्धा यावेळी रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेला अशा प्रकारे नारळी भात जरूर बनवून पहा. रेसिपी कशी वाटली, आवडली ना? मग जरूर एक लाईक करा आणि सोबतच शेअरसुद्धा करा. आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगितल्याशिवाय जाऊ नका. त्यासोबत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत हॅप्पी रक्षाबंधन.